विद्या मंदिर नृसिंहवाडी शाळेचं क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत दमदार सुयश. नुकत्याच झालेल्या शेडशाळ केंद्रांतर्गत क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील विद्यामंदिर नृसिंहवाडी शाळेनं घवघवीत यश संपादन केले. लहान गट कबड्डी मुले द्वितीय, खो खो मुले द्वितीय, कबड्डी मुली द्वितीय, खो खो मुली द्वितीय, लांब उडी वेदांत कांबळे प्रथम, सुमित कांबळे द्वितीय, 100 मीटर धावणे मयुरी अळोळी प्रथम, 50 मीटर धावणे मयुरी अळोळी तृतीय, 100 मीटर धावणे सुमित कांबळे तृतीय, कुस्ती 25 किलो शहाजी भोसले प्रथम, मोठा गट कबड्डी मुले द्वितीय क्रमांक, खो खो मुले द्वितीय क्रमांक, कबड्डी मुली द्वितीय क्रमांक, रिले मुले द्वितीय, मुली द्वितीय. उंचउडी सूरज खोचरे प्रथम, अविनाश शेजवळकर तृतीय, लांब उडी सूरज खोचरे द्वितीय, लांब उडी हिंदवी मोरे तृतीय, उंच उडी हिंदवी मोरे तृतीय, स्वराली मोरे तृतीय, गोळाफेक आराध्या कदम द्वितीय, थाळीफेक अथर्व गुदले प्रथम, अर्जुन पुजारी तृतीय, 100 मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम, अनिश शेजवळकर तृतीय, प्रणाली मोरबाळे तृतीय, 200 मीटर धावणे अर्जुन पुजारी प्रथम, अथर्व गुदले तृतीय, उत्कर्षा मोरे तृतीय, 400 मीटर धावणे उत्कर्ष मोरे तृतीय, 600 मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम, प्रणाली मोरबाळे प्रथम, कुस्ती 40 किलो नंदिनी वाघमारे प्रथम, 50 किलो वेदांत मिटके द्वितीय, आराध्या कदम प्रथम. तसेच सांस्कृतिक स्पर्धेत नाट्यीकरण मोठा गट प्रथम, नाट्यीकरण लहान गट द्वितीय, प्रश्नमंजुषा मोठा गट द्वितीय, समूह नृत्य मोठा गट तृतीय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं व सहभागी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. अशा प्रकारे यावर्षी शाळेच्या मुलांनी बक्षिसांची लयलूट करून आपल्या शाळेची उज्ज्वल परंपरा कायम राखली. याबद्दल सर्वच सहभागी व यशस्वी खेळाडूंचं शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं विशेष सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं. यावेळी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष प्रीतम साळुंखे, उपाध्यक्ष कांची सँद्रस, सदस्य बजरंग खिरुगडे, राकेश खिरुगडे, गणेश सुतार, ज्योती मोरे, कविता माने, शशिकांत गुदले यांनी शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापिका विजया पाटील, मधुकर काईल, उदय गायकवाड, मनीषा लठ्ठे, अश्विनी कबुरे, मीनाक्षी हेगांना, रुपाली शेळके, पद्मश्री मारणे आदी शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केलं. तसेच कुमेर सरांचं विशेष योगदान लाभलं. केंद्र प्रमुख संदीप कांबळे, विस्तार अधिकारी NV Patil, गट शिक्षणाधिकारी भारती कोळीमायम तसेच ग्रामपंचायत नरसिंहवाडी व पालक यांची विशेष प्रेरणा मिळाली. या कामगिरीमुळे शाळेचं सर्वत्र कौतुक होत आहे.